नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
निशिकांत भोसले पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी होणार साजरा, प्रसाद पाटील यांची माहिती. शालेय युवा महोत्सव राज्यस्तरीय युवा संसदेचे आयोजन. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांचा वाढदिवस इस्लामपूर शहरासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती वाढदिवस गौरव समितीचे अध्यक्ष व भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रसाद पाटील यांनी दिली. इस्लामपूर येथे भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार बैठकीत ते बोलत होते.
प्रसाद पाटील म्हणाले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांचा वाढदिवस बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. वाढदिवसानिमित्त सकाळी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना वही व खाऊ वाटप करण्यात येणार आहे. तसेच राजाराम बापू पाटील नाट्यगृहात सकाळी दहा वाजता निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर तिथेच अकरा वाजता राज्यस्तरीय युवा संसद दोन हजार चोवीसचा पार पडेल. सांगली जिल्ह्यातील विविध मुद्द्यांवरही संसद भरवली जाणार आहे. महाराष्ट्रातील अठरा ते पस्तीस वयोगटातील स्पर्धक यात भाग घेऊ शकतात. विजेत्यांना अनुक्रमे रोख रक्कम व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. यासाठी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस नाव नोंदणी करण्याची अंतिम तारीख आहे. याबरोबरच निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे इस्लामपूर विधानसभा संघांतर्गत निशिकांत दादा शालेय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाअंतर्गत वक्तृत्व, निबंध व चित्रकला स्पर्धा होणार असून त्या तीन टप्प्यात होणार आहेत. वक्तृत्व व निबंध स्पर्धेसाठी पहिली ते चौथी या गटातील माझी शाळा, माझी आई, माझा आवडता प्राणी, मी पंतप्रधान झालो तर, छत्रपती शिवाजी महाराज, भारत माझा देश आहे, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब हे, तर पाचवी ते सातवी या गटासाठी पर्यावरण रक्षण काळाची गरज, सावित्रीबाई फुले, माझा आवडता लेखक, पाणी अडवा पाणी जिरवा, साक्षरतेचे महत्त्व, ग्रंथ हेच गुरु, छत्रपती संभाजी महाराज हे विषय आहेत. तसेच आठवी ते दहावी या गटासाठी असा असावा माझा देश, छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे, व्यसनांच्या विळख्यात तरुणाई, बाप माझा शेतकरी, कष्टाचे महत्त्व, मोबाईल शाप की वरदान हे विषय आहेत. तसेच चित्रकला स्पर्धेसाठी तिन्ही गटासाठी निसर्गचित्र, माझा आवडता खेळ, आकाशकंदील, ग्राम स्वच्छता करणारे मुले, ग्रामस्थ, विदूषक, जोकर, आवडते कार्टून, छोटा भीम, डोरेमॉन, इतर कोणतेही, फुलदाणी, माझा आवडता सण हे सारखेच विषय आहेत.
वक्तृत्व स्पर्धा दिनांक दहा जुलै ते बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद गटाच्या ठिकाणी होणार आहे. तसेच प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांनी लिहिलेला निबंध व काढलेले चित्र बारा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत मुख्याध्यापकांमार्फत स्वीकारले जाणार आहे. प्रत्येक गटातील अनुक्रमे चार विजेत्यांना रोख रक्कम व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. आतापर्यंत वीस हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. तरी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, सदस्य डॉक्टर सतीश बापट, ॲडव्होकेट उमेश कोळेकर, इस्लामपूर शहर सरचिटणीस भास्कर मोरे, अक्षय पाटील, प्रवीण परीट, संदीप सावंत, यदुराज थोरात, दादासाहेब रसाळ, तालुका अध्यक्षा सुरेखा जगताप यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.